Jai Hind. My name is Radhika Surekha Dattu Vairagar from KJ Somaiya College of Arts and Commerce, NSS Unit. आज आम्ही इथे आलो होतो ट्री प्लांटेशन ड्राईव्हसाठी. इथे आल्यानंतर कट्टी सरांनी आमच्याकडून एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करवली. इथे लागलेल्या सर्व बॅनर्सपैकी ज्या योजना आहेत, ज्या गव्हर्नमेंटतर्फे आहेत, पण आम्हाला माहीत नाहीये, कारण लोकांना ह्याची अवेअरनेस नसते, त्याच्याबद्दल आम्ही थोडी माहिती गोळा केली. तर माझी ऍक्टिव्हिटी आहे की कृषी विभाग, महाराष्ट्र शासनतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. ही योजना सध्या तरी तीन ह्याचे मुख्य उद्देश आहेत. पहिलं तर रोगमुक्त आणि कोणतेही पेस्टिसाइड्स, कोणतेही कीटकनाशक जे हानिकारक असतात भाजीपाल्यांसाठी, त्याच्या जागे ऑर्गॅनिक कंपोस्टनी नर्सरीमध्ये उगवलेले भाजीपाले चांगल्या आरोग्यासाठी करणे. दुसरं, जे स्थानिक शेतकरी आहेत त्या लोकांना आर्थिक मदत मिळण्यासाठी, व्यवसाय मिळण्यासाठी आहे. तिसरं तर तंत्रज्ञान, जे आता नवीन खूप काही टेक्नॉलॉजी आली, आजकाल तर AI farming सुद्धा सुरू झाली आहे, ह्याच्यासाठी अजून अजून माहिती पोहोचवणे. तर आता ह्याची पात्रता किमान कमी 0.40 टक्केपर्यंत हेक्टरची जमीन असली पाहिजे. दुसरं तर परमनंट वॉटर बॉडीज हवी आहे. आता परमनंट वॉटर बॉडीज म्हटल्यावर काही जागा अशा असतात जिथे पाण्याची कमी असते, तर ह्याच्यासाठी यांना फार्मर्सला अजून प्रोत्साहन भेटेल की ते रेन वॉटर हार्वेस्टिंग करतील आणि दुसरे काही उपक्रम करतील. आणि दुसरं आहे की कोणत्याही खाजगी नर्सरी नसावी आणि अशा लोकांना नाही भेटणार जे आधीच काहीतरी लाभ घेत आहेत दुसऱ्या सरकारी स्कीमचा. ह्याच्याने असं होईल की ज्यांना खरंच गरजू आहेत त्यांना ही सगळी स्कीम्स भेटतील. आणि खरं म्हटलं तर ह्याचं स्वरूप कसं आहे, तर 50% खर्च जो येईल नर्सरी बनवण्यामध्ये किंवा 1,77,400 रुपयेपर्यंत माफ केला जाईल. ह्याच्या माहितीसाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभाग किंवा कृषी मंडळ विभागापाशी जाऊन माहिती जमा करू शकतात. आता आलो तर आपण आपल्या ट्री प्लांटेशन ऍक्टिव्हिटीसाठी. तिथे आम्ही टीमवर्क बद्दल खूप काही शिकलो. ह्याच्या आधी आम्ही जेव्हा सगळं वजन वगैरे उचलत होतो, कुठे घेऊन जात होतो, तेव्हा एक एक जण एवढ्या लांबपर्यंत घेऊन जाऊस्तवर खूप कष्ट आणि it was like labour होत होतं आणि तेवढं कोणाला जमत नव्हतं. मग आम्ही एक उपक्रम केला, एक आयडिया बनवला की एक ह्युमन चेन बनवली. सगळेजण एक एक वस्तू पास करणं, झाडांचे स्पीशीज काय असतात, ते तिथे टिकणार की नाही, त्यांना कोणाच्या बाजूला उभं करणं, हे सगळं मॅटर करतं. आणि जसं झाडं प्रत्येक डायरेक्शनमध्ये उगतात आणि प्रत्येक डायरेक्शनमध्ये त्यांचे रूट स्ट्रॉंग होतात, तसं आपणही प्रत्येक डायरेक्शनमध्ये विचार केला पाहिजे. आणि खूप काही शिकायला भेटलं आज इथे. ते सगळं काही डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिस, मनोज शिवाजी सानप सरांमुळे आणि विजय कट्टी सरांमुळे. Thank you so much.